मला सुरुवातीला सांगायचं आहे की छगन भुजबळ हा मराठ्यांचा विरोधक आहे अशी प्रतिमा जी आहे गेली काही वर्षांनी अलीकडे फारच मोठ्या प्रमाणावर केली जाते. अध्यक्ष महोदय, मी नगरसेवक म्हणून, महापौर म्हणून, आमदार म्हणून, मंत्री म्हणून कधीही हा ह्या समाजाचा आहे म्हणून याच्यावर अन्याय करा किंवा त्या समाजाचा आहे म्हणून अन्याय करा अशी भूमिका घेतलेली नाही. मराठा समाज सुद्धा मला सारखा आहे, ओबीसी सुद्धा सारखा आहे, धनगर, आदिवासी, दलित सगळे समाज सारखे आहेत. पण अध्यक्ष महोदय, सध्या प्रतिमा अशी निर्माण केली गेली, भुजबळ विरोधक, भुजबळ विरोधक. अध्यक्ष महोदय, या अगोदर दोन कायदे या सभागृहात मंजूर झाले. एकदा मी मंत्रिमंडळात होतो, एकदा विरोधी पक्षात होतो. दोन्ही वेळेला या कायद्याला समर्थन करणारा हात मी पहिल्यांदा वरती केला की नाही, त्यांना द्या आरक्षण, त्यांना द्या. म्हणणं एवढंच होतं की वेगळं द्या. आणि मी जे म्हणतो याला कुणाचा विरोध आहे? आरक्षण ओबीसीला धक्का न लावता मराठा समाजाला द्या, याला कुणाचा विरोध आहे? काँग्रेसचा विरोध नाही, पवार साहेबांचा विरोध नाही, आमचा कुणाचा विरोध नाही, मुख्यमंत्र्यांचा विरोध. मग मी तेच म्हणतो, आमच्या आपल्या ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्या. पण टार्गेट मात्र जे आहे छगन भुजबळला केलं जात आहे. सगळे तर तेच बोलतायत, मग मलाच कशाला टार्गेट करताय? मी काय विरुद्ध बोललो? अध्यक्ष महोदय, मी आता अनेक प्रश्न जे आहेत थोडक्यात मध्ये मांडणार आहे, मी काय कुठलंही रिपिटेशन करणार नाही. त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की सारथी, बारटी वगैरे त्यांना सुद्धा त्यांचे प्रश्न सोडवा. मी सुद्धा जे आहे आमच्या सगळ्यांना सांगतो आहे की आमच्या ओबीसीचे प्रश्न जे आहेत ते सुद्धा सोडवा. मराठा समाजांना जे काही दिलंय ते द्यायलाच पाहिजे, आणखीन त्यांना द्या. सारथी मार्फत जे आहेत मराठा समाजातील शेहेचाळीस हजार विद्यार्थ्यांना एकशे बहात्तर कोटी आपण दिले, द्या. इतर जे आहेत, इतर म्हणजे ओबीसी असतील किंवा ताती, त्यांना पण द्या. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे सत्तर हजार लाभार्थ्यांना पाच हजार एकशे साठ कोटी रुपये दिले, इतरांना द्या. ओबीसी समाजाला अजून सुद्धा इतर मागासवर्गीयांना म्हणजे माहिती आहे हजार कोटी रुपये सुद्धा एवढ्या वर्षामध्ये जे आपण क्रॉस करू शकलो नाही. आमचं म्हणणं असं आहे की त्यांना द्या, यांना सुद्धा द्या. काय चूक आहे आमची? अध्यक्ष महोदय, या आर्थिक दुर्बल घटासाठी घटकांसाठी जे लागू केलेलं आहे दहा टक्के आरक्षण, जे आता मोदी साहेबांनी नवीन केलं, पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त नोकऱ्यांमध्ये दहा टक्क्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळालं. हे माझे नाही, सरकारच्या आकड्यात मंत्र्यांनी जे वेळोवेळी जाहीर केलं, वर्तमानपत्रात सुद्धा आलं. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने जे काही सहाशे पन्नास नियुक्त्या केल्या, पंच्याऐंशी टक्के मराठा समाजाच्या केल्या. आनंद आहे. छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती, पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता, मराठा समाजातील दोन लाख तेरा हजार लोकांना एकूण दहा हजार पाचशे चोपन्न कोटी रुपये दिले. आनंद आहे. इतरांना सुद्धा ते द्या, माझं एवढंच म्हणणं आहे. आणि मी ह्या अर्थमंत्र्यांना सांगितलं, मुख्यमंत्र्यांना सांगितलं की जे जे त्यांना देतात, आणि हे मंत्रिमंडळामध्ये मी बोललो, त्याच्यासाठी मग मुख्य सचिवांनी सांगितलं नाही, आम्ही हे सगळ्यांना सारखं देऊ. आमचं हेच तर म्हणणं आहे की सगळ्यांना सारखं द्या. साधं या महाज्योतीचं जे आहेत आपण काम सुरू केलं, काय झालंय? सारथीचं मुख्यालय कोल्हापूर, नाशिक, औरंगाबाद, खारघर, लातूर, नागपूर, अमरावती आठ ठिकाणी जागा दिल्या. एक रुपया प्रति स्क्वेअर फूट, एक रुपया. महाज्योतीसाठी नागपूरमध्ये पहिल्यांदाच प्रयत्न केला जागा मिळवण्याचा, त्यांना सांगितलं अठ्ठावीस कोटी रुपये अगोदर भरा, मग तुम्हाला जागा मिळेल. आणि ती सुद्धा फाईल इकडे तिकडे जाते. सरकारी नोकरी परवाच्या दिवशी आलं, सरकारी नोकरीमध्ये ओबीसी आरक्षण सत्तावीस टक्के असायला पाहिजे, साडे नऊ टक्के आहे. आमचं म्हणणं याचा पाठपुरावा करा ना, आमचं आरक्षण द्या, एवढंच आमचं म्हणणं आहे. सत्तावीस टक्के तर सत्तावीस टक्के द्या, द्या ना. साडे नऊ टक्के अध्यक्ष महोदय, जे सारथीला मिळतोय ते महाज्योतीला द्या. आणि जो ओबीसीचा जो रिक्त पदाचा जो अनुशेष आहे हा साडे नऊ टक्क्यावरून सदतीस सत्तावीस टक्क्यापर्यंत तो अगोदर भरा, आमची मागणी आहे अध्यक्ष. आता आपण वेगवेगळे म्हणतो किती टक्के हे आहेत ते टक्के आहेत. करा जात गणना अध्यक्ष महोदय, कोण नाही, प्रत्येक जण तर म्हणतो जात गणना करा. बीजेपीचे अध्यक्ष सुद्धा म्हणतात बावनकुळे जात गणना करा, आम्ही सुद्धा म्हणतोय, पवार साहेब म्हणतात, कोण सगळे म्हणतात. त्यांनी तुम्ही ठराव मांडला, मंजूर केला, करा जात गणना. बिहार करू शकतो ना आपण, पण करा अध्यक्ष महोदय, आपल्याला कळेल तरी. कमी असेल तर कमी द्या.
भुजबळ साहेब, कन्क्लूड करायला लागेल.
नाही साहेब, मला मी आताची सुरुवात केली, प्लीज माझी विनंती आहे साहेब, माझे हात जोड, with folded hand I request you sir,
नाही, शक्य होणार नाही. आपल्याला कन्क्लूड करायला लागेल. आपण विनंती केली म्हणून आपल्याला already वीस मिनिटं दिली आहेत.
sir with with folded hand I request you sir, please प्लीज.
आपण दहा मिनिटात conclude करा.
अशांततेचं वातावरण आहे, हे म्हणतात ते म्हणतात ते म्हणतात सगळं म्हणतात, कोणी केलं? मी केलं. अध्यक्ष महोदय, दोन महिने त्यांचा चाल चाललं होतं. सुरुवातीला, ए भुजबळ तुला आरक्षण घेऊनच दाखवीन, नाही तुझा खुटाच उपटील. अरे पण मी काय केलं, मी तर गप्प बसलेलो आहे, मला काय माहीतच नाही हे कोण बरा काय ते जरांगे कोण काय, मी आपलं तर कोण काय चाललंय यांचं, बोल बोल बोलले फक्त भुजबळ भुजबळ भुजबळ. मी गप्प. मी स्वतः सगळं पाहिलं. मी प्रकाश साळुंखेंच्या त्यांच्या सुद्धा घरी गेलो, ते आता काही म्हणत म्हणजे खबर म्हणजे एकाच वेळा कोर्ट नंबर, ते राख रांगोळी म्हणजे काय म्हणतात ते त्या हॉटेलमध्ये आणि इतर ठिकाणी गेल्यानंतर मला कळलं खरी राख रांगोळी म्हणजे काय असतं ते खऱ्या अर्थानं ते शब्द मी पाहिले. अध्यक्ष तरी आपण म्हणणार की अशांतता भुजबळ करतोय, भुजबळ फक्त गेला तिथे आणि गेल्यानंतर राहवला नाही म्हणून मी संभाजीनगरच्या त्या एका हॉटेलमधून जे आहे सांगितलं की मी असं असं झालेलं आणि हे करा. पण हे का झालं, लोक का घाबरले, याचं कारण मग सांगितलं काय खरं खोटं काय असतील ते पोलीस पाहतील. परंतु इथे जे काही होम मिनिस्टरने सांगितलं, ही गोष्ट मी तिथे गेल्यानंतर मला सुद्धा कळलं होतं अगोदर की अंतर काय सराटी त्या गावामध्ये काय झालं, जे लाठीमार झाला आणि नंतर दुसऱ्या दिवशी पवार साहेब गेले, पवार साहेब गेले, त्याच्यानंतर उद्धवजी गेले, काय झालं? पोलीस त्यावेळेला सुद्धा आता तर एकोणऐंशी लोकांचा आकडा आला, म्हणजे दगडफेक झालेलीच आहे, महिला पोलिसांना मार लागलेलाच आहे आणि त्याच्यानंतर लाठीमार झालेला आहे. अध्यक्ष महोदय, माझा आरक्षण मराठा आरक्षणाला विरोध नाही, ते वेगळं द्या. माझा विरोध झुंडशाहीला आहे, माझा विरोध या जाळपोळीला आहे. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये सुद्धा आता आम्हाला म्हणतात की तो छगन भुजबळने आरक्षण खाल्लं. छगन भुजबळ आरक्षण शिकला, छगन भुजबळ शिकला लहान गरीब असताना, पण बाळासाहेब देसाई यांनी जे ते आर्थिक जे काही दिलं होतं आम्हाला, हा तर त्या जे पी असायची, जे पी त्यावेळेला त्यांचं सर्टिफिकेट आम्ही एक महिना जाऊन त्यांच्या मागून एक सर्टिफिकेट घ्यायचो, दिलं आणि मग मी शिकलो. नंतर आरक्षण वगैरे जे आहेत आम्ही कुणीच घेतलं नाही. तर सगळं आरक्षण एक एकट्यानेच खाल्लं, एकट्यानेच खाल्लं. अरे एकट्यानेच काय खाल्लं, मी माझ्या मुलांनी नाही, कोणीच नाही. प्रश्न असा आहे की या याच्यामध्ये तेरा टक्के तर दलित आहे, सात टक्के तर आदिवासी आहेत, तीन टक्के विमुक्त जाती आहेत, बेरड, कैकाडी, पारधी, भामटा, रामोशी चौदा जाती, भज ब मध्ये एन टी बी मध्ये अडीच टक्के गोसावी, बेलदार, भराडी सदतीस जाती, भज क मध्ये साडेतीन टक्के धनगर त्यांच्या तत्सम जाती, भज ड मध्ये दोन टक्के वंजारी जाती आणि गोवारी दोन टक्के, सतरा टक्के शिल्लक आहे. आमचं म्हणणं असं आहे की सतरा टक्क्यामध्ये तीनशे चौऱ्याहत्तर जाती आहेत.
एक मोठी जात कुणबी आहे, तेली आहे, माळी आहे, सुतार, लोहार, कुंभार अनेक आहे. अध्यक्ष महोदय, याच्यात येऊन काय भेटणार? ह्या भारतीय संविधानाच्या एकोणीसाव्या कलमानुसार आपल्याला कुणाला बंदी करता येत नाही. प्रत्येक गावामध्ये गावबंदी गावबंदी मी सांगतो, अरे यांना उठवा, हे काढा बोर्ड, जाऊ द्या आमदारांना, त्यांना कामं आहेत त्यांना जाऊ द्या, जाऊ देत नाही कोणाला पण. म्हणजे केंद्रीय मंत्री त्यांच्यावर दगडफेक, आमदारांना, अनेक आमदारांना दगडफेक झाली, कशासाठी? पण याच वेळेला मग त्या दिवशी म्हणालो की ठराविक काही लोकांना मग संधी कशी काय मिळाली जायला आतमध्ये, हेही चुकीचं आहे. आणि मग संशयाला पालवी फुटते की बघ या लोकांना तुम्ही आतमध्ये येऊन देता, भाषण तुम्ही करता, करा, पण सगळ्यांना करा, एवढंच माझं म्हणणं. बरं, यांची मिटिंग तरी कधी? रात्री बारा वाजता, एक वाजता, आम्हाला दहा वाजले का मुख्यमंत्री सुद्धा स्विच ऑफ, नियम नाही, काय नाही, काय चाललं अध्यक्ष महोदय? हे जे आहे आहे की नाही काय? तुम्ही तर वकीलच आहात, मग का नाही एक महिन्याची सजा आहे का नाही त्यांच्यावर? जे जे लोक आता तरी ज्यांनी बोर्ड लावलेले आहेत ते बोर्ड काढून करा त्यांना एक एक महिन्याची सजा. अध्यक्ष महोदय, शेंडी गावातली एक महिला का जरांगे साहेबांचा पुन्हा हल्ला बोल, मी त्याचा कार्यक्रमच करतो, म्हणजे माझा
आता कुठलाच येणार नाही.
शेवटचा आता अध्यक्ष महोदय,
हे मार,
आमच्या हातात दंडुके सरकारला पायाखाली तुडवू शकतो, भुजबळांनाही पाहून घेऊ.
आता नको. आता काय हे डिस्टर्ब झालं ना तर खूप अवघड होणार. आता नको, सेन्सिटिव्ह आहे, नंतर देतो.
अध्यक्ष महोदय, एकदा आरक्षण मिळू द्या, भुजबळाचा कार्यक्रमच करतो. आता शेवटचा एकच मिनिट. अध्यक्ष महोदय, चोवीस डिसेंबरला फिरताय ते तुमच्या काय म्हणता समाज माध्यमावर, चोवीस डिसेंबरला नाशिकला Bhujbal knowledge city, Bhujbal farm, ज्यांना कोणाला हे पाहायचं आहे त्यांनी नावं कळवावी किंवा कोण कोण पाहू इच्छितात बघा, म्हणजे माझ्यावर हल्ला करण्याची तयारी सुरू झालेली आहे. होणार. प्रकाश सोळंकेचं झालं, संदीप क्षीरसागरचं झालं, कोण जायला तयार नाही, आमचं सुद्धा होईल, कोणी यावं अशी अपेक्षा नाही, जे काय व्हायचं ते होईल. पण अध्यक्ष महोदय, त्याच्या पुढे अध्यक्ष महोदय त्याच्या पुढे अध्यक्ष महोदय, कालपासून मी सकाळी उठलो आणि पाहिलं, अरे पोलीस का वाढवता रे, कशाच काय झाली गडबड, काय झाली? सांगितलं वरून इनपुट आलेलं आहे की भुजबळांना गोळी मारली जाईल, पोलिसांचा रिपोर्ट.
पोलीस मारा, हरकत नाही, मला तयार आहे अध्यक्ष महोदय. परंतु अध्यक्ष महोदय, मला म्हणायचं हेच की हे जे आपलं चाललेलं आहे, मराठा आरक्षणाला माझा विरोध नाही, त्यांना वेगळं आरक्षण द्या, ही झुंडशाही थांबवा. आज छगन भुजबळ आहे, उद्या आणखी कोणी, प्रकाश सोळंके झाला, क्षीरसागर झाला, आणखी झाला, आता भुजबळ होईल, मग हे होईल, मग ते होईल, मग ते होईल, आणि आपण सगळे गप्प बसणार आहोत. काही त्याच्यावर बोलणार नाही, कोणी त्याचा धिक्कार करणार नाही, कोणी त्याचा निषेध करणार नाही, कोणी त्यांना बघायला जाणार नाही. ज्यांची घरं जळतील त्यांना. अध्यक्ष महोदय, काय करणार आपण महाराष्ट्र? आपण खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये हे आपण सगळं पाहणार आहोत का? कोणी याच्यावर बोल-
धन्यवाद.